महाराष्ट्राला वेठीस धरणाऱ्या राहुल सोलापूरकर जो विचाराचा हैवान झालाय, त्याला वाटत असेल पोलिसांच्या बंदोबस्तात मी सुरक्षित आहे आणि राज्य सरकारने ही सुरक्षा बाजूला करावी, अशा प्रवृत्तीला या ठिकाणी ठेचल्याशिवाय पर्याय नाही. इतिहासाचं विद्रुपीकरण करायचं, नव्या पिढीला दिशाभूल करायची. छत्रपती शिवाजी महाराजांना लाच घेतली म्हणायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दत्तक घेतलं म्हणायचं. वेदांचे, जातीचे, धर्माचे नावं घेऊन या ठिकाणी मुख्य जे प्रश्न आहेत, महागाई, शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर, या ठिकाणी सुरू असलेला अन्याय अत्याचार, संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी या मुद्द्यापासून लक्ष भटकवण्यासाठी राहुल सोलापूरकर सारखे दिशाभूल करणारे स्टेटमेंट देत आहेत. प्रयागराजमध्ये झालेल्या कुंभमेळ्यातली चेंगराचेंगरीचं प्रकरण दडपण्यासाठी सोलापूरकर सारखे हैवान पुढे केले जातात. राज्य सरकार या हैवानाला अटक का करत नाही? या हैवानावरती युएपीए ऍक्ट अंतर्गत कारवाई का होत नाही? याच्या जागेवर जर दलित, आदिवासी, मुस्लिम कुणी असतं तर त्याच्यावरती किती वेळात युएपीए ऍक्ट लावला असता? ऑल इंडिया पॅन्थर सेनेची ठाम भूमिका आहे, राहुल सोलापूरकरवर युएपीए ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. हा महाराष्ट्राचा जेम्स लेन आहे. जेम्स लेननी जिजामाताचा अवमान केला, खोटा इतिहास छापला. त्या इतिहास देणारा हा महाराष्ट्राचा जेम्स लेन सापडलाय, त्याचं नाव आहे राहुल सोलापूरकर. त्या अनुषंगाने सुद्धा चौकशी झाली पाहिजे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा चित्रपटामध्ये अभिनय केला, याचा पश्चाताप होतोय म्हणून की काय असे स्टेटमेंट केले जात आहेत. शिव, फुले, शाहू, बाबासाहेबांबद्दल एवढा तिटकारा, या अशा प्रवृत्तीची संपत्ती सुद्धा जप्त केली पाहिजे. महाराष्ट्र वेठीस धरला जातोय. राज्य सरकारने गांभीर्याने घ्यावं. राज्यामध्ये दंगलीसारखी परिस्थिती तयार झाली आहे. उद्रेक होण्याच्या उंबरठ्यावरती महाराष्ट्र उभा राहिलाय. सर्व बाजूनी टीका होते, सर्व बाजूनी निषेध होतोय, तरी सुद्धा राहुल सोलापूरकरला अटक का होत नाही?